कॅप राऊंड 1 हा 27 जून 2025 पासून सुरू होत आहे. विद्यार्थ्यांना 26 जून 2025 रोजी त्यांना कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय अलॉट केलेलं आहे, म्हणजे मिळालेलं आहे, हे त्यांना पाहायला मिळेल. पण हे कुठं पाहायला मिळेल? फक्त आणि फक्त त्यांच्या लॉग इनमधून गेल्यानंतरच. हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. मग तो कोणत्याही प्रवर्गाचा असू दे, कुणीही असू दे, तुम्हाला कॅप राऊंडमधून प्रवेश घेत असाल तर तुम्हाला 26 जून 2025 रोजी मिळालेलं उच्च माध्यमिक विद्यालय हे फक्त लॉग इनमधून गेल्यावरच समजणार आहे. आणि त्या उच्च माध्यमिक विद्यालयात गेल्यानंतर तुम्हाला ज्या प्रवर्गामधून तुम्ही अर्ज केलेला आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव वाचायला मिळेल. त्यामुळं आमची यादी कुठं हा प्रश्न नाही, वैयक्तिक तुम्हाला फक्त मिळालेलं उच्च माध्यमिक विद्यालय एवढंच तुम्हाला कळेल. त्या उच्च माध्यमिक विद्यालयात गेल्यावर यादी पाहायला मिळेल, हे आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी या कॅटेगरीमधून वेगवेगळ्या प्रवर्गामधून, मग SC, ST, NT, OBC, SBC हे जे काही प्रवर्ग असणारे आहेत, तर या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका आहे की प्रत्यक्ष प्रवेश घेताना आम्हाला प्रवेश मिळेल की नाही, म्हणजे अडचण वाटते. का अडचण वाटते? तर जातीचा दाखला त्या वेळेस प्रवेश घेताना आम्ही सादर करू शकत नाही, ही मोठी अडचण आहे. आणि पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती आहे की खरंच आमचा प्रवेश रद्द होऊ शकतो का किंवा आम्हाला प्रवेश मिळेल का नाही. त्यामुळं ही जी काही अवघड वाटणारी गोष्ट आहे आणि प्रवेश देताना सुद्धा प्रवेश देणाऱ्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जे काही कमिटी असणार आहे त्यांनाही तो प्रश्न आहे, अवघड आहे, काय करायचं. तर ही जी काही अवघड वाटणारी गोष्ट असणारी आहे ती आपणाला कशी सोपी करता येईल आणि जेणेकरून पालक आणि विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर आपणाला आनंद कसा देता येईल या दृष्टिकोनातून आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. जातीचा दाखला नाही म्हणून उच्च माध्यमिक विद्यालयांनी अशा विद्यार्थ्यांचे प्रवेश नाकारू नयेत. त्याचं कारण आहे की शाळा सोडल्याचा जो दाखला दिला जाणार आहे त्या दाखल्यावर जातीचा उल्लेख असतो, हे पहिली गोष्ट. ज्या विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र मिळवायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी निश्चितच संबंधित कार्यालय, मग ते प्रांत ऑफिस असेल किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर असेल, जे असतील त्यांच्याकडं प्रस्ताव निश्चित सादर केलेला असणार आहे. त्याची पोच ते सेतू कार्यालयामध्ये जी दिली असणार आहे त्याची पोच त्यांच्याकडे असणारी आहे. हा दुसरा भाग असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यावेळी रजिस्ट्रेशन केलेलं असणार आहे त्यावेळेस सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म, जिथं विद्यार्थी आणि पालक यांची एकत्रित सही म्हणजे एकाच कागदावर दोघांच्या सह्या असणाऱ्या आहेत, तिथं तेही सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म असणार आहे. म्हणजे या तिन्ही गोष्टी असणार आहेत, कारण ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांचे प्रयत्न असणारे आहेत, त्यामुळे ह्या तीन गोष्टी तर तिथं असणाऱ्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं असेल तर उच्च माध्यमिक विद्यालय जे प्रवेश देणार आहेत त्यांना कुठं शंका वाटत असेल की हे विद्यार्थी जात प्रमाणपत्र पुढं सादर करतील की नाही आता प्रवेश दिल्यानंतर, तर त्यासाठी पुन्हा तुम्ही तुमच्या पातळीवर एखादं फॉर्मेट तयार करून तुम्ही विद्यार्थी आणि पालक यांची सही घेऊ शकता. त्यासाठी साधारणपणे 30 एक दिवसाचा कालावधीचा उल्लेख त्या फॉर्मेटमध्ये असावा की या क्षणाला प्रवेश घेत असताना माझ्याकडं जातीचा दाखला नाही, परंतु मी ती प्रोसेस जी आहे ती सुरू केलेली आहे आणि मला दाखला मिळाल्यानंतर तो महाविद्यालयामध्ये जमा करेन. वेळेत विहित कालावधीमध्ये जर जमा केला नाही तर माझा प्रवेश रद्द होऊ शकतो याची मला पूर्ण जाणीव आहे. असं एखादं फॉर्मेट उच्च माध्यमिक स्तरावर यापूर्वी आम्ही ते केलेलं आहे आणि तसं घेऊन ते तुम्ही त्या अर्ज जो तिथं तुम्ही आल्यानंतर तुम्ही भरून घेणार आहात तिथं ते जोडून सगळ्या डॉक्युमेंटबरोबर ते घ्या. आणखीन तुम्हाला यामध्ये शंका वाटत असेल तर प्रवेश प्रक्रिया ही 27 जूनपासून सुरू होणारी आहे, बरोबर आहे. त्यापूर्वी तुम्ही एक गोष्ट करू शकता की संबंधित जिल्ह्याचे जे माध्यमिक शिक्षणाधिकारी असणारे आहेत त्या माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांशी थेट तुम्ही फोनवरनं बोलू शकता की सर असा असा आहे आणि ह्या अडचणी आहेत, दाखल्यावर जातीचा उल्लेख आहे, पण मुलांनी प्रक्रिया सुरू केलेली आहे, प्रस्ताव सादर केलेले आहेत, अडचण आहे प्रवेश देताना ह्या अडचणी येत आहेत आणि अशा वेळी पालकांच्या पण भावना वेगळ्या असणाऱ्या आहेत, दोघांनाही अडचणीचं ठरू शकतं. तर हे सोपं करण्याच्या दृष्टिकोनातून काही आम्हाला मार्गदर्शन तुमच्याकडून मिळू शकेल का? तर माझी खात्री आहे प्रवेश कुणीही नाकारू शकत नाही, कारण महाराष्ट्र शासनानं ती हमी दिलेली आहेच अगोदरच सुरुवातीलाच. त्यामुळं असं एका ते सुचवतील की तुम्ही एखादं फॉर्मेट तयार करून तुम्ही त्याच्यावर हमीपत्र ज्याला म्हणतो ते विद्यार्थी आणि पालकाचं घ्या, एक कालमर्यादा त्यांना द्या आणि तुम्ही ते त्यांच्याकडून लिहून घ्या. तुमच्या माहितीसाठी म्हणून एक सांगतो की 2024-25 साठी म्हणजे 2024ला ज्या विद्यार्थ्यांनी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, म्हणजे BSc agri असेल किंवा जे काही अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस असणार आहेत तिकडं प्रवेश घेतलेला आहे. आणि विशेषतः करून SEBC आणि EWS विद्यार्थ्यांच्यासाठी शासनाने एक परिपत्रक काढलेलं आहे मेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 3 महिन्याचा वाढीव कालावधी दिलेला आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, CVC त्याला म्हणतात, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी आहे. म्हणजे शासनानं सुद्धा 3 महिन्याचा वाढीव कालावधी दिलेला आहे, तो 1 ऑगस्टपर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे, म्हणजे मेपासून. म्हणजे याचा अर्थ ती मुलं आता त्यांची पहिली टर्म संपत आलेली आहे, त्यांना ती संधी शासनाकडून दिलेली आहे. त्यामुळं आपण फारसा गुंता न करता सोपं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं हे केव्हाही चांगलं असणारं आहे. मला वाटतं आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे की ज्या संघटना आपण म्हणूया हे प्रश्न सोडवण्यासाठी सतत कार्यरत असले पाहिजेत. अशा ज्यावेळी समस्या येतात, म्हणजे आम्ही ज्यावेळी विद्यार्थी होतो त्यावेळेस या संघटनेच्या माध्यमातून काम केल्यामुळं मला ते आठवतं की आम्ही किती संघर्ष केलेला आहे. तर अशा चांगल्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. तर या संघटनांनी सुद्धा संबंधित कार्यालयाशी संबंध साधून की या मुलांना प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहू नये यासाठी आपल्या कार्यालयातून जितक्या लवकर हे दाखले विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोच होतील त्या किंवा देण्यात येतील त्या दृष्टीनं आपले प्रयत्न असावेत. परंतु विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रवेश मिळेल का नाही याची शंका आहे, प्रश्न आहेत, हे फारसे उपस्थित न राहता आपण ते करूया असं मला वाटतंय. मला एक किस्सा इथं सांगावासा वाटतो की मी ज्यावेळी नोकरी करत असताना एका नामांकित महाविद्यालयामध्ये, कराडचं Yashwantrao Chavan college of science कराडमध्ये मी काम करत होतो. मला असं वाटलं ह्या अडचणी येत आहेत, तर मी महाविद्यालयामध्ये संपूर्ण सेतू विभाग, संपूर्ण सेतूच कॅम्प आयोजित केला होता. एक सगळे टीमच घेऊन आलो होतो आणि एका दिवसामध्ये 250 विद्यार्थ्यांचे आम्ही दाखले दिले होते, ते डोमिसाईल अँड नॅशनॅलिटी. त्यावेळी मला वाटतंय आदरणीय सुनील जोशी साहेब हे तहसीलदार होते. म्हणजे असेही काही कार्यक्षम हे अधिकारी आहेत की त्यांना सामाजिक दृष्टिकोनाची जाणीव आहे, परंतु तुमचा ॲप्रोच जो असणार आहे तो ॲप्रोच राईट असणं गरजेचं आहे. तर ॲप्रोच जर व्यवस्थित असेल, आपली मांडणी जर व्यवस्थित असेल तर समोरचा अधिकारी हा तुम्हाला सहकार्य करणार याबद्दल कोणतीही शंका नाही. त्यामुळं जी अवघड वाटणारी सगळ्यांच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी, पालक आणि प्रवेश देणारी सगळी सिस्टीम हे सोपं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर प्रयत्न केला तर निश्चितच या विद्यार्थ्यांना एक चांगला दिलासा मिळायला काही अडचण नाही. माझ्या भावना ज्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कदाचित तुम्हाला ते कसं वाटेल याबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण ज्या भावना आहेत, जो अनुभव आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवून त्यातून तुम्हाला काही प्रेरणा घेऊन काही करता येईल का, हाच एवढाच एक भाग याच्यामध्ये आहे असं मला वाटतंय. तर ही गोष्ट आपणही इतरांच्यापर्यंत शेअर करावी, इतरांनाही सांगावी आणि त्यातून चांगला एक लवकरात लवकर कसे दाखले मिळतील या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावेत असं मला वाटतंय. धन्यवाद.